मंगळागौरी पूजन- सौभाग्याचं, स्त्रीशक्तीचं आणि परंपरेचं प्रतीक. श्रावण महिना सुरू झाला की आपल्या जीवनात एक वेगळीच प्रसन्नता येते. आभाळात पावसाचे ढग, वातावरणात गारवा, आंबट गोड आठवणी आणि सणांची रेलचेल. या सर्व सणांमध्ये नवविवाहित स्त्रीसाठी खास असणारा एक सण म्हणजे मंगळागौरीचं पूजन. मंगळागौर हा महाराष्ट्रात श्रावणात साजरा होणारा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण प्रामुख्याने नवविवाहित महिलांसाठी असला तरी तिच्या घरातील तसंच आजूबाजूच्या घरातील स्त्रियाही त्यात सहभागी होऊन आनंद द्विगुणित करत असतात. श्रावण महिन्यात प्रत्येक मंगळवारी नववधू हे व्रत करते, ज्यामध्ये ती देवी पार्वतीची म्हणजे मंगळागौरीची पूजा करते. या व्रतामध्ये अखंड सौभाग्याची, धनधान्याची, कुटुंबाच्या सौख्याची, संपन्नतेची, समाधानाची आणि पतीच्या दीर्घायुष्याची कामना केली जाते. मंगळागौरी हे देवी पार्वतीचं एक शुभ्र, कोमल आणि कल्याणकारी रूप आहे. गौरी हा शब्दच सौंदर्य, शुद्धता आणि शुभतेचं प्रतीक आहे. पुराणानुसार देवी पार्वतीनं कठोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना पती म्हणून मिळवलं. तिच्या निष्ठेचं प्रतीक म्हणून मंगळागौरीचं व्रत स्त्रियांमध्ये रूढ झालं. म्हणूनच हे पूजन स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र आणि आत्मिक समाधानाचं आणि महत्त्वाचं मानलं जातं. पूर्वीच्या काळात मुलीचं लग्न लहान वयात होत असे, त्यामुळे तिला माहेरची विशेष ओढ असायची. लग्नानंतर पहिला श्रावण आला की नवविवाहित सून सासरहून माहेरी यायची. आईच्या मायेच्या सावलीत ती पहिलं मंगळागौरीचं व्रत करायची. आई, मावशी, आत्या, बहिणी अशा सगळ्या स्त्रिया एकत्र जमून त्या पूजनाला एक खास सोहळा बनवायच्या. या व्रतात नववधू सकाळी लवकर उठून स्नान करते. घराच्या देवघरात किंवा सोयीच्या ठिकाणी चौरंग मांडून त्यावर मंगळागौरीची मूर्ती किंवा फोटो ठेवला जातो. मूर्तीला किंवा फोटोला विविध पत्री, फुलं, हार अर्पण केले जातात. धूप दीप लावून आरती केली जाते, नैवेद्य दाखवला जातो. मंगळागौरीची कथा वाचली किंवा ऐकली जाते.
पूर्वी या पूजनात 16 प्रकारचे नैवेद्य म्हणजे पुरणपोळी, मोदक, लाडू, तांदळाचे पापड, तिळाचे वडे, शेवया अशा पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थांचा समावेश असायचा. पूजनात देवीच्या मूर्तीची लाकडी पाटावर रांगोळीनं सजावट करून प्रतिष्ठापना केली जात असे. पूजन झाल्यानंतर संध्याकाळी खास स्त्रियांसाठी असलेले फुगडी, झिम्मा, उखाणे असे पारंपरिक खेळ खेळले जातात. आजही अनेक गावांमध्ये स्त्रिया रात्री उशिरांपर्यंत हे खेळ खेळत असतात. या खेळामधून हास्य, आनंद, गोड मैत्री आणि संवादाचं माध्यम उभं राहत असतं. गौरीची उपासना म्हणजे स्त्री शक्तीची उपासना. गौरी म्हणजे केवळ पतीसाठी व्रत करणारी नववधू नाही, ती मुलगी, पत्नी, सून, माता आणि शक्तीचं मूर्त स्वरूप आहे. पूजनाच्या ओव्या, गाणी, स्तोत्र आणि कथा यामध्ये तिचं रूप सौम्यसुद्धा आहे आणि गरज भासली तर रौद्रही आहे. म्हणूनच मंगळागौरीच्या पूजनात स्त्रिया केवळ व्रत करत नाहीत, तर त्या एकमेकींना सक्षम बनवत असतात. त्या एकत्र येतात, एकमेकीच्या सुखदुःखात सहभागी होतात आणि या निमित्तानं एक स्त्रीत्वाचा सुंदर सोहळा उभा राहतो. मंगळागौर ही केवळ उपासना किंवा करमणूक नाही, तर भावनिक ओलावा जपणारी, स्त्रियांचं मन मोकळं करणारी एक परंपरा आहे. कित्येक सुना मंगळागौरीचं व्रत करताना आईच्या आठवणी, माहेरच्या सवंगड्यांबरोबरचे दिवस आठवतात आणि मग मन भावनांनी भरून येतं. पूर्वी प्रत्येक घरात वडीलधाऱ्या स्त्रिया नवीन सुनेला पूजन शिकवत असत. पूजनाच्या दिवशी घरातले पुरुष कामावर गेले की स्त्रियांचं एक स्वतंत्र स्वतःचं विश्व फुलायचं. हास्य, गाणी, स्नेह, ओव्या आणि श्रद्धेचं विश्व. आज जरी जीवनशैली बदलली असली तरीही अनेक स्त्रिया मंगळागौरीची परंपरा जतन करत आहेत. काहींना ऑफिसचं वेळापत्रक असतं, काही जॉब सांभाळतात, तरीही त्या सायंकाळी वेळ काढून पूजन करतात. काही सोसायट्यांमध्ये सामूहिक पूजन केलं जातं, जे आजच्या काळात एक सामाजिक समजूत आणि मदतीचा सुंदर अनुभव देत असतं.
आजची तरुण पिढी व्रत आणि परंपरा या शब्दांना कधीकधी जुनं आणि कालबाह्य समजते, पण यामागचा अर्थ समजून घेतला तर हे व्रत केवळ कर्मकांड नाही, तर नात्यामधला संवाद, स्वतःशी असलेला एक भावनिक अनुबंध आहे. या व्रतातून स्त्री प्रार्थना करते, स्वतःला सावरते आणि कुटुंबासाठी शुभभावना व्यक्त करत असते. त्यामागे अंधश्रद्धा मुळीच नाही, तर श्रद्धा, प्रेम आणि एकत्रतेचा गोड गंध आहे. मंगळागौरीचं पूजन हे स्त्री जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरचं एक प्रतिबिंब आहे. ही परंपरा स्त्रीच्या जीवनात संपन्नतेचा, आनंदाचा आणि स्वतःच्या अस्तित्वाच्या जाणीवेचा एक सण आहे. जशी काही लहानशी पण सुगंधी फुलं सारं अंगण सुगंधी आणि सुशोभित करतात, तसंच हे पूजन आपल्या संस्कृतीच्या अंगणात आनंद आणि प्रेमाची पालवी फुलवतं. म्हणूनच ही परंपरा केवळ राखायलाच नाही, तर साजरी करून पुढच्या पिढ्यांनाही हा वसा द्यायलाच हवा. शब्द आणि अभिवाचन अनिल खडके. Mobile number 9822004242.